कसे आहात तुम्ही सगळे? मी मजेत आहे आणि माझी एक्झाम चालू होती, त्यामुळे मला शूट करायला भेटलं नाही 4 दिवस. सो माझी प्रॅक्टिकल एक्झाम चालू होती. आज पण माझा शेवटचा पेपर आहे प्रॅक्टिकल एक्झाम. सो मी एप्रन वगैरे घालून रेडी आहे, एक्झामसाठी निघाली आहे. आणि आमचे असे 3 दिवस असतात, 6 प्रॅक्टिकल असतात, तर दोन दोन प्रत्येक दिवशी असे 3 दिवसात आमच्या प्रॅक्टिकल एक्झाम संपतात. सो आजपर्यंतचे पेपर गेलेत चांगले. आज आहे सायकोलॉजी आणि सायबरचा पेपर. सो तो झाल्यानंतर मी डायरेक्ट घरी जाणार आहे. बॅगेमध्ये सगळं सामान घेतलेलं आहे, घरी जायचं. घरी म्हणजे विट्याला जाणार आहे, जिथे माझे मम्मी पप्पा राहतात तिकडे. आमच्या कुलदेवताची जत्रा आहे, सो आम्ही जाणार आहे तिकडे. तर तुम्हाला खूप मजा येणार आहे या व्लॉगमध्ये, तर कंटिन्यू बघत राहा. मी, निशा, पूजा, प्रेरणा निघालो आहे स्टँडसाठी. तिथून निघणार आहे घरी. घरी जाण्यासाठी विट्याची बस बघणार, नाही तर मग कराड बसने जावं लागेल. सॅटर्डे असल्यामुळे गाडीत खूपच गर्दी आहे, मला उभा राहून जावं लागतंय. बघू आता कराडमध्ये जर जागा भेटली तर मी मग बसेन.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते.
तर 4:30ला मी पोचली. हे आमचं घर आहे आणि हे अंगण आहे. बाकी हे सगळं आमच्या आजूबाजूचा परिसर आहे. इथे आमच्या घरासमोरूनच डोंगर दिसतो. हे आमचे क्यूटसे पेट्स ऑलिव्ह आणि स्नोवी, लव्ह बर्ड्स आहेत हे दोन्ही पण, पण खूप क्यूट आहेत. हे आहेत आमचे गोल्डी आणि व्हाईटी, हे फिश आहेत. मला पेट्स ॲक्च्युली खूप आवडतात, त्यामुळे आमच्या घरी पेट्स आहेत. डॉग पण आहे, बट तो कुठे बाहेर गेला होता, तो नव्हता घरी. तर आल्यानंतर माझा क्लास होता ऑनलाईन, तर मी क्लास घेतला, त्यानंतर जेवण केलं, थोड्याशा गप्पा मारल्या घरच्यांसोबत. आता झोपायची, आता वाजलेत 12, आता झोपायची तयारी झालेली आहे. तर उद्या लवकर उठून जायचं आहे, म्हणजे 9:30 वाजताच निघणार आहे, पण लवकर उठून आवरायचं आहे. तर आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत शुभरात्री.